ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री भरताचार्य नमः. ओम श्री नटराजाय नमः.
नमस्कार, मी वेनिका कुरापाटे. मी गेल्या 8 वर्षांपासून श्रीनिअंबा नृत्यालयामध्ये भरतनाट्यम शिकत आहे. पंचमहाभूतांचा रुद्र अवतार या कार्यक्रमात मी व माझ्या 19 मैत्रिणी मिळून आकाशतत्व हे सादर करणार आहोत.
नमस्कार, मी स्वराली पाटील. मी गेल्या 2 वर्षांपासून श्रीनिअंबा नृत्यालयामध्ये भरतनाट्यम शिकत आहे. पंचमहाभूतांचा रुद्र अवतार या कार्यक्रमात मी व माझ्या 19 सख्या मिळून वायुतत्व सादर करणार आहे.
नमस्कार, मी आराध्या शंकू. मी व माझ्या 19 मैत्रिणी मिळून पंचमहाभूतांचा रुद्रावतार या कार्यक्रमात अग्नितत्व सादर करणार आहोत.
सगळ्यांना नमस्कार, मी माही कुरापाटी. मी गेल्या 4 वर्षापासून श्रीनिअंबा नृत्यालयामध्ये भरतनाट्यम शिकत आहे. पंचमहाभूते रुद्रावतारमध्ये मी आणि माझ्या 19 मित्रांना जलतत्व सादर करणार आहे.
नमस्कार, मी मनसा कसे. मी गेल्या 1 वर्षांपासून श्रीनिअंबा नृत्यालयामध्ये भरतनाट्यम शिकत आहे. पंचमहाभूतांचा रुद्रावतार मी आणि माझ्या 19 मैत्रिणी या पृथ्वीतत्व सादर करणार आहोत. धन्यवाद.
आनंद आनंदासाठी नृत्य.